कवठे येथील श्री संत गाडगेबाबा आश्रमशाळेत विज्ञान आणि चित्रकला स्पर्धेचं यशस्वीरित्या आयोजन करण्यात आलं होतं.
दीनदलितोद्धारक श्री संत गाडगेबाबा निराधार बालक सेवा संघ ट्रस्ट कवठे संचलित श्री संत गाडगेबाबा प्राथमिक माध्यमिक आश्रम प्रशाला तसंच कला व वाणिज्य कनिष्ठ महाविद्यालय आनंदनगर कवठे यांच्या संयुक्त विद्यमाने इतर मागास बहुजन कल्याण सोलापूर मध्य विभाग अंतर्गत विज्ञान प्रदर्शन आणि चित्रकला स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे सचिव गणेश पाटील हे होते. यावेळी लक्ष्मी पाटील, शैला पाटील, अक्षय पाटील, आदित्य पाटील, उद्योजक जयेशभाई पटेल, डॉक्टर सुरेश व्यवहारे, कवठ्याचे सरपंच मारुती इंजिनवारे, माजी सरपंच जैनोद्दीन शेख, जब्बार शेख, संस्थेचे समन्वयक श्री शैल टेंगळे यांची प्रमुख उपस्थिती होती. या प्रसंगी चित्रकला आणि विज्ञान प्रदर्शन या स्पर्धेत गटनिहाय प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांना बक्षीस वितरण करण्यात आलं. यावेळी उद्योजक जयेशभाई पटेल यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. प्रास्ताविक प्राथमिकचे मुख्याध्यापक काशीनाथ राठोड यांनी तर सूत्रसंचालन प्राध्यापक भीमाशंकर लिगाडे यांनी केलं. आभार प्राचार्य महादेव मोटे यांनी मानले.